7 किंवा 12 तारीखच्या पुढं आचारसंहिता पडणार आहे. आज संध्याकाळी जी मिटिंग आहे ती राज्याची मिटिंग नाही, तर ती देशाच्या अनुषंगाने मिटिंग दिल्लीमध्ये असणार आहे. काही प्रशिक्षणार्थीचा गैरसमज होईल की आज संध्याकाळी आचारसंहिता पडेल, आज आचारसंहिता पडणार नाही, हे देखील मी आता आपल्याला जबाबदारीपूर्वक सांगू इच्छितो. आणि माननीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब असतील, त्यांना मी फोन करून 3 तारीख फायनल केलेली आहे. या संदर्भात देखील आपल्या माध्यमातून पण त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचावा आणि मी देखील त्यांना फोन करून त्या ठिकाणचं नियोजन करतोय. दुसरी गोष्ट, आपण तयारीत राहा. प्रत्येक जिल्ह्यातून किती संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहणार, प्रत्येकांना काय शक्य होतंय ते त्या ठिकाणी सगळ्यांनी पूर्ण ताकदीने सहकार्य करण्याची भूमिका त्या ठिकाणी ठेवा. मी एकटा त्या ठिकाणी माझं कोणतं कुठल्याही मॅनेजमेंटमध्ये त्या ठिकाणचं जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये आम्ही ज्या परिस्थिती किंवा ज्या आम्ही प्लॅनिंगने जातो त्याच प्लॅनिंगची भूमिका प्रत्येक प्रशिक्षणार्थीची असणं अत्यंत गरजेचं आहे. प्रत्येकाचे फोन येत होते की बाबा तारीख केव्हा, तारीख केव्हा, तारीख केव्हा. तर आपण तारीख सोमवारपासून आंदोलनाची सुरुवात होते. ते तारखेला कार्तिक वारी आहे आणि 1 तारखेला आणि 1 आणि 2 तारखेला सुट्टी आहे आणि सोमवारी आपण त्या ठिकाणी नाशिक या ठिकाणी गोदावरीच्या तीरावर भगवा वस्त्र प्रदान करून नाशिकमध्ये कलेक्टर ऑफिस समोर कुंभमेळ्याच्या स्वरूपामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करतोय. मी येतोय, तुम्ही पण या.